तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतंय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय मानधन दादा कुठलं गाव आकलूच काय देताय मानधन नाही मग म्हंटल काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं मग गुगल पे फोन पे करायचं कस धन्यवाद बघा द्या कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता हो येईल नाही आपण भेटू नाही तर एक भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआय वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात कोथ रोडला आहे मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटू तुमचा यू नंबर असेल तर माझ्या पाठवतो हा

सिक्स वन काय नाव येते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही बरोबर द्या अकाउंटच नाही बरं सरांचा अकाउंट बरोबर द्या की सरांग ऐका अकाउंटच नाही अकाउंटला माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे अकाउंट दिला मला बर बर तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करतात भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहायला दोनशे दो मतं पडली तुझी औकात नाही साय आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या हा नमस्कार टीआरएस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामती मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो हो आहोत तो म्हणजे टी आर एस गोल्ड माइन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉट आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉट ला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्याच सोबत लाइट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा